ओम शांती. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार दहाची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे देहभानाच्या मी पणाची होळी जाळून परमात्म संगच्या रंगाची होळी साजरी करा. बाप दादा मुलांच्या मस्तकात भाग्याचा सितारा चमकत असताना पाहत आहेत. इतके मोठे भाग्य पूर्ण कल्पातही कोणाचेच नसते. या संगमयुगाच्या प्राप्तीचा आधार आहे पवित्रता. मुलं इतके श्रेष्ठ पवित्र बनतात की भविष्यात डबल पवित्र बनतात. आत्माही पवित्र आणि शरीरही पवित्र. पूर्ण कल्पातही कोणताच धर्मात्माही डबल पवित्र बनत नाही. डबल पवित्रताची निशाणी आहे डबल ताजधारी. मुलांच्या प्रत्येक पावलाच्या जीवनाचे महत्त्व उत्सवाच्या रूपाने साजरे करतात, सण साजरे करतात. मुलं संगममध्ये आपले जुने संस्कार स्वभाव योग अग्नीमध्ये जाळतात, कारण जुने संस्कार जाळल्याशिवाय परमात्म संगतीचा रंग लागत नाही, परमात्म मिलन होऊ शकत नाही. याचीच यादगार होळीमध्ये पहिले जाळतात, नंतर रंग लावतात. आध्यात्मिक रूपाला स्थूल रूप दिलेले आहे. ड्रामानुसार जे होऊन गेलं त्याला हिंदीमध्ये होली म्हणतात, म्हणजेच होऊन गेले. कोणतीच व्यर्थ गोष्टी मनात आणत नाहीत, म्हणजेच होळी साजरी करतात. ब्रह्माबाबांच्या जबाबदारीच्या पुढे मुलांची जबाबदारी तर काहीच नाही. ब्रह्माबाबांचा चेहरा नेहमी हसरा असायचा. ब्रह्माबाबांच्याच पावलावर पाऊल ठेवायचे आहे.
शेवटपर्यंत पाहिले की कर्मातीत व्हायब्रेशनमध्ये बाबा अव्यक्त फरिश्ते बनून गेले. गोष्टी तर येणारच आहेत, पण ज्ञान आहे गोष्टींच्या पार होऊन विजयी बनणे. बाबा म्हणतात मुलांच्या देवता रूपाच्या समोर महिमा करतात, सर्व गुण संपन्न, संपूर्ण निर्विकारी. तर असे बनण्याचे पार्ट आता संगमयुगातच आहे. असे प्रसिद्ध झाले पाहिजे की ब्रह्माकुमारी या क्रोधमुक्त बनवतात, कारण क्रोध सगळ्यांनाच सोडायचा आहे. बाबा म्हणतात देहभानाचा मी आणि नाराज होण्याचा मी, मी करू शकत नाही, मी माझंच पार्ट असे आहे, हा मी मी या योग अग्नीमध्ये आज इथे जाळून जायचे आहे. पहिल्यांदा येणाऱ्यांना बापदादा पदमपटीने मुबारक देत आहेत. बाबा म्हणतात जसे पहिल्यांदा आले तसाच पहिला नंबर फर्स्ट डिव्हिजन मध्ये यायला पाहिजे, हिंमत ठेवायला पाहिजे. शेवटी आले पण पुढे जायचे आहे असे लक्ष ठेवायचे आहे. जे करायचे आहे ते तीव्र पुरुषार्थी बनून करायचे आहे. गोष्टी येणारच आहेत, पण मुलं मास्टर सर्वशक्तिमान आहेत. व्यर्थ संकल्पाचे तुफान आले तर अशा वेळी वेळेवर आपल्या मनबुद्धीला एकाग्र करता आले पाहिजे. पुढे चालून अशी परिस्थिती खूप वेळा येईल. मन बुद्धीला भटकवणाऱ्या अनेक गोष्टी येतील, म्हणून आत्तापासून प्रॅक्टिस करा. मनाला बुद्धीला एका सेकंदात परमधाममध्ये टिकवता आले पाहिजे, फरिश्ता रूपात टिकवता आले पाहिजे.
आता मी ब्राह्मण मास्टर सर्वशक्तिमान स्थितीमध्ये आहे. या मास्टर सर्वशक्तिमान स्थितीमध्ये स्थित होऊन जा. बापदादांनी ड्रिल करवली. अशी प्रॅक्टिस दिवसातून जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा अनेक वेळा करायची आहे. जेव्हा वाटेल तेव्हा मन एकाग्र करता आले पाहिजे. मन माझे आहे, मी मन नाही. बाबांचे प्रत्येक मुलावर प्रेम आहे. कसाही असला तरी बापदादांचा प्रत्येक मुलगा कोटीमधून कोणी आत्मा आहे. पुरुषार्थमध्ये कमी असला तरी बाबांचा प्यारा बनला आहे. मनापासून म्हणतात माझा बाबा. बाबा म्हणतात परमात्म सौगात खुशी खजाना आहे. नेहमी लक्षात ठेवायची आहे, खुशी वाटायची आहे. जितकी वाटाल तितकी वाढेल. आनंदी चेहरा ॲटोमॅटिक चालता फिरता सेवा करत राहील. ओम शांती.